मंडळी, अंडरवर्ल्डचा कुख्यात gangster डॅडी अर्थात अरुण गवळीच्या अडचणी वाढणार असून त्यासाठी खुद्द शिंदे फडणवीस सरकारनं प्लॅनिंग केलं असं बोललं जात आहे. सध्या गवळी नागपूरच्या जेलमध्ये खून प्रकरणात शिक्षा भोगत आहे. दरम्यान वयाची 65 गाठल्यानंतर शिक्षेतून सूट मिळावी यासाठी त्याने याचिका केली होती. त्यानुसार त्याला शिक्षेतून सूट देखील देण्यात आली होती. पण आता त्याला शिक्षेतून देण्यात आलेली सूट कायद्याच्या कचाट्यात सापडू शकते असं बोललं जात आहे. कारण खुद्द महाराष्ट्र राज्य सरकारनं गवळीला देण्यात आलेल्या सुटीबद्दल आक्षेप घेतला आहे. त्याविरोधात शिंदे फडणवीस सरकारनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. दरम्यान आता त्या याचिकेवर सुनावणी घेण्याची तयारी न्यायालयानं दर्शवली आहे. आता त्याला शिक्षा झालेलं प्रकरण नेमकं काय, अरुण गवळीला जन्मठेपेची शिक्षा का झाली, त्याचा मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये कसा सहभाग राहिला आणि तो कायमचा जेलमध्ये राहील असं का म्हटलं जात आहे, सगळं थोडक्यात पाहूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे अरुण गुलाब गवळी कुणासाठी अंडरवर्ल्ड डॉन, कुणासाठी डॅडी, कुणासाठी मसिहा, तर कुणासाठी कर्दनकाळ. मुंबईतल्या दगडी चाळीचा भूतकाळ आणि वर्तमान काळ त्या नावाशी कायमचा जोडला गेलाय हे सगळ्यांना माहीतच आहे. दाऊदनं जेव्हा हाजी मस्तान, करीमलाला आणि वरदराजन मुदलियार यासारख्या अनेकांच्या तोंडचं पाणी पळवून मुंबईवर कब्जा मिळवला तेव्हा त्याच्या पुढ्यात हा बारक्या अंगकाठीचा मराठी डॉन छाती काढून उभा राहिला होता. रत्नागिरीहून आलेल्या दाऊदनं मुंबई हातात आल्यावर अंडरवर्ल्डचं रुपडं पालटून टाकलं. जो त्याच्या विरोधात उभा राहिला त्याला संपवायचा सपाटाच त्यानं लावला. त्याच रागातून त्यानं 40 वर्षांपासून मुंबईत ठाण मांडून बसलेली पठाण गँग संपवली. पोलिसांना हाताशी धरून मुंबईतले मराठी डॉन मन्या सुर्वे, माया डोळस यांसारख्या दुश्मनांना संपवलं. त्यानं पुढं अमर नाईक आणि अश्विन नाईक यांचंही जगणं नकोसं केलं. त्यासाठी त्याला मदत केली छोटा शकील, अबू सालेम, छोटा राजन यासारख्या भाई लोकांनी. त्या गुंडांना सोबत घेऊन दाऊदनं डी कंपनी सुरू केली होती, जी अंडरवर्ल्डवर आपला दबदबा राखून होती. त्या डी कंपनीनं मुंबईच्या प्रत्येक भागाला हादरे दिले, पण दगडी चाळीच्या भिंतींना तो शेवटपर्यंत खिंडार पाडू शकला नाही. कारण तिथं गवळी नावाचा कुख्यात गँगस्टर त्याचा प्रत्येक वार पलटवून लावण्याचं काम करत होता. साधारण 5 ते 5.5 फूट उंची, डोक्यावर गांधी टोपी, काटक शरीर यष्टी, डोळ्यात आग आणि मुखात कायम शंभो नारायणाचं नाव. आपल्या सख्या भावासोबत 1979 साली अरुण मुंबईत आला. त्या काही भायखळा, परेल आणि सात रस्ता या मध्य मुंबईच्या भागावर रमा नाईक आणि बाबू रेशीम यांच्या नावाची चलती होती. त्यांच्याच नेतृत्वात चालत असलेल्या भायखळा कंपनीमध्ये अरुण गवळीने दमदार एंट्री केली आणि थोड्या काळात मर्डर, खंडणी, वसुली या गुन्ह्यात त्याचं नाव वर्तमानपत्रात झळकू लागलं. पुढे 1988 मध्ये रमा नाईक पोलिसांच्या चकमकीत ठार झाला आणि शातीर डोक्याच्या अरुण गवळीनं बिहारे टोळी स्वतःच्या ताब्यात घेतली.
पुढं BRA टोळी आणि दाऊदची डी कंपनी यांच्यात गँगवॉर सुरू झालं. रोज एकाचा मुर्दा पडू लागला. दाऊद आणि गवळीच्या राड्यात काही निरपराध माणसंही मारली गेली. दरम्यान पुढे त्यांच्यातलं भांडण टोकाला गेल्यावर दाऊदनं मुंबईतून पळ काढला. तोवर मुंबई पोलिसांनी एन्काउंटरची स्कीम पण ऍक्टिव्ह केली होती. दाऊद पळून गेला तरी अरुण गवळीनं मात्र मुंबईतल्या दगडी चाळीच्या भिंती आडून त्याचं बेकायदेशीर धंद्याचं केंद्र तसंच चालू ठेवलं. अगदी पोलीस सुद्धा त्या चाळीत घुसताना 10 वेळा विचार करायचे असं सांगितलं जातं. त्यामुळे गवळीची हिंमत वाढली. जरी तो स्वतः कोणत्याही गुन्ह्यात सहभागी होत नसला तरी त्याचे पंटर मात्र त्यानं सांगितलेलं काम चोख बजवायचे. पुढे त्याला राजकारणात यायचे वेध लागले, कारण तिथं त्याची गेम फिरली. त्या काळात त्यानं त्याची गँगस्टर ही इमेज बदलवण्यासाठी अडल्या नडलेल्याला मदत करायला सुरुवात केली. त्याने त्यांच्याबद्दलच्या दहशतीचं रूपांतर लोकांच्या प्रेमात केलं आणि लोकांचा विश्वास बसल्यावर 1997 साली अखिल भारतीय सेना पक्षाची स्थापना केली. कधी काळी तुमचा दाऊद तर आमचा गवळी असं म्हणणाऱ्या बाळासाहेबांनी त्यांच्या पक्षात घ्यायला नकार दिल्यावर गवळीने नवा पक्ष काढला असं म्हटलं जातं. त्याची ती कृती बाळासाहेब ठाकरेंना चॅलेंज देणारी होती असं त्यावेळचे पत्रकार सांगतात. पुढे पक्षाच्या संघटनांच्या जोरावर अरुण गवळी आमदार झाला. त्या काळात अरुण गवळीचं शिवसेनेतल्या बऱ्याच नेत्यांबरोबर फाटलं होतं. त्यापैकी एक होते कमलाकर जामसांडेकर. पोलिसांच्या सांगण्यानुसार मुंबई महापालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत कमलाकर जामसांडेकरांनी अरुण गवळीचा अखिल भारतीय सेनेचे उमेदवार अजित राणेंचा अवघ्या 367 मतांनी पराभव केला होता. त्या निवडणुकीला काही काळ लोटल्यानंतर जामसांडेकर नगरसेवक म्हणून त्यांच्या कामावर रुजूही झाले होते. सगळं आलेबेले असंच प्रत्येकाला वाटत होतं. पण अजित राणे मात्र आतून धुमसत होते. त्यांना त्यांचा पराभव जिवारी लागला होता. त्यांना बदला घ्यायचा होता, पण ते योग्य संधीची वाट पाहत होते. थोड्याच दिवसात एक संधी चालून त्यांच्यासमोर आली, सदाशिव सुर्वे आणि साहेबराव भिंताडे यांच्या रूपात. त्यापैकी सुर्वे हे स्थानिक बांधकाम व्यावसायिक तर साहेबराव भिंताडे हे जामसांडेकरांचे माजी सहकारी होते. पण त्या दोघांचाही जामसांडेकरांवर राग होता. एकाचा जागेवरून तर दुसऱ्याचा राजकीय वैमनस्यापोटी. त्यामुळे त्या दोघांना जामसांडेकरांचा काटा काढायचा होता. त्यासाठीच त्यांनी अजित राणे आणि प्रताप गोडसे यांची भेट घेतली होती. त्यावेळी प्रताप गोडसे आणि अजित राणे यांना अरुण गवळीचे विश्वासू म्हणून ओळखलं जात होतं. पुढे मग दुश्मन का दुश्मन यार होता है या नियमानुसार त्यांनी हातमिळवणी केली आणि चौघांनी दगडी चाळीचा उमरा ओलांडला. गवळीच्या कानावर गोष्ट घातली. त्या काही तब्बल 30 लाखात जामसांडेकरांच्या हत्येचा तो व्यवहार पार पडला होता असं पोलीस सांगतात. पुढे डॅडीच्या सांगण्यानुसार मग विजय गिरी, अशोक कुमार जयस्वाल, नरेंद्र गिरी आणि अनिल गिरी यांनी जामसांडेकरांवर गोळ्या झाडून त्यांची हत्या केली असं तपासात समोर आलं.
खुनाच्या ठिकाणी बंदुकीचा ट्रिगर तुटून पडला होता. पुढे जाऊन त्याच तुटक्या ट्रिगरनं जामसांडेकरांच्या खुन्यापर्यंत पोहोचायला पोलिसांना मदत केली. नंतर त्या प्रकरणी पोलिसांनी प्रताप गोडसे, अजित राणे, प्रकाश सावला, सुभाष उपाध्याय, पंकज कोठारी, मोहम्मद सैफ मोहिद्दीन फारुकी आणि बद्रे आलम बदरुद्दीन फारुकी या सर्वांना अटक केली. त्यांच्या कबुली जबाबानंतर सुर्वे, भिंताडे आणि गवळीचा मास्टर प्लॅन उघडकीस आला. त्या हत्येसंबंधी सेशन कोर्टानं तब्बल 11 आरोपींना शिक्षा ठोठावली. जामसांडेकरांच्या हत्येसाठी शूटर्स प्रताप गोडसेला बोलावलं होतं, पण हत्येचा शेवटचा आदेश मात्र अरुण गवळींनी दिला होता असं पोलिसांचा रिपोर्ट सांगतो. पुढं क्राईम ब्रांचच्या टीमनं अरुण गवळीला 21 मे 2008 रोजी दगडी चाळीतून अटक केली. दरम्यान 27 जुलै 2008ला मुंबई पोलिसांनी सर्व आरोपींवर मोक्का लावला. खरं तर तेव्हा सेशन्स कोर्टामध्ये खटल्यादरम्यान अरुण गवळीच्या वकिलांनी त्याच्यावर असलेले आरोप खोटे असल्याचा दावा केला होता. तर सरकारी वकील राजा ठाकरे यांनी त्यावेळी हे अतिशय दुर्मिळ प्रकरण असून सर्व दोषी आरोपींना फाशी ठोठावण्याची मागणी कोर्टाकडे केली होती. मात्र सरकारी वकिलांचा तो दावा न्यायालयानं फेटाळून लावला. ते संपूर्ण प्रकरण संघटित गुन्हेगारीचा भाग असल्यामुळं आरोपींना फाशीऐवजी जन्मठेप ठोठावण्याचा निर्णय न्यायालयानं घेतला होता. सेशन्स कोर्टाच्या त्या निर्णयाविरोधात अरुण गवळी यांनी खूप वेळा हायकोर्टात अपील केलं, पण हायकोर्टाने अरुण गवळी आणि इतर आरोपींची जन्मठेपेची शिक्षा तशीच कायम ठेवली. त्या प्रकरणातील एक प्रमुख आरोपी सदाशिव सुर्वे याचा तर 2012 साली तुरुंगातच मृत्यू झाला होता आणि अरुण गवळी नागपूरच्या कारागृहात शिक्षा भोगत होते. जो आरोपी सलग 3 वर्ष त्याचा कारावास पूर्ण करतो त्याला लग्न, मृत्यू यासारख्या महत्वाच्या कारणांसाठी पॅरोलवर रजा दिली जाते. पॅरोलवर म्हणजे पोलीस प्रोटेक्शन आणि अंडर ऑब्झर्वेशनसह सुट्टी, ती पण 14 दिवसांसाठी. तशा प्रकारे अनेकदा अरुण गवळी जेलमधून बाहेर आलेला आहे. मागच्या 2 वर्षांपूर्वी मुलाच्या लग्नानिमित्त त्यानं 4 दिवसांची पॅरोलवर सुट्टी मंजूर करून घेतली होती. तर मागच्या वर्षी जेलमध्ये असलेलं त्याचं चांगलं वर्तन, अशक्त झालेलं शरीर आणि वयाची 65 ओलांडल्याचं कारण सांगून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडे कायमच्या सुटकेसाठी प्रार्थना अर्ज केला होता. 2006च्या परिपत्रकानुसार सुटकेसाठीच्या 2 अटी अरुण गवळी पूर्ण करतो हे स्पष्ट झाल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं अरुण गवळीच्या सुटकेसाठी आदेश दिले होते. मात्र आता त्याच्या सुटकेबाबत राज्य सरकारनं कठोर भूमिका घेतली असल्याचं कळत आहे. नागपूर खंडपीठाच्या आदेशाविरोधात महाराष्ट्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांच्या पीठासमोर सुनावणी झाली.
राज्य सरकारच्या वतीनं राजा ठाकरे यांनी युक्तिवाद केला, पण त्यावर न्यायालयानं अरुण गवळीचं वय आता 71 ते 72 वर्ष आहे, तो काही 80च्या दशकातील गवळी राहिलेला नाही, तुम्हाला त्याच्या गुन्ह्याची तीव्रता कोर्टाला पटवून द्यावी लागेल असं सरकारी वकिलांना सांगितलं. दरम्यान आगामी विधानसभेची गणित लक्षात घेता गवळीची आधी सुटकेबाबत कोंडी करायची आणि पुन्हा त्याला आपल्या पक्षात यायची ऑफर देत त्याला जेलमधून बाहेर काढायचं अशी रणनीती काही पक्षाचे नेते पडद्यामागून आखत असल्याच्याही चर्चा राजकीय वर्तुळात आहे. पण या चर्चेची अद्याप पुष्टी झालेली नाही. दरम्यान लोकसत्ता या वर्तमानपत्रानं दिलेल्या बातमीनुसार मुंबई दक्षिण मतदारसंघातून भाजपकडून इच्छुक असलेल्या राहुल नार्वेकर यांनी फक्त काही दिवसांपूर्वी एका सभेत थेट गवळी कुटुंबाची भेट घेतली होती. राहुल नार्वेकरांनी त्या भेटीदरम्यान गीता गवळी यांना महापौर होईपर्यंत तुम्हाला या भावाची साथ राहील असं आश्वासन दिल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे आता गवळी जर बाहेर आला तर भाजपमध्ये जाणार की मग स्वतःच्या पक्षाला पुन्हा उभारी देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण सध्या तरी सुटकेबाबतीत गवळीच्या अडचणी वाढल्यात हे नक्की आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, गवळी बाहेर येईल की जन्मठेप पूर्ण होईपर्यंत जेलमध्येच राहील? त्याच्या आत राहण्यानं किंवा बाहेर येण्यानं नेमका कोणाला फायदा आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.